नाशिक महानगरपालिका हद्दीमध्ये जे शेतकरी आहेत, कष्टकरी आहे, गोरगरीब लोक आहेत, जे आपला शेतमाल विक्रीसाठी येतात आणि उदरनिर्वाहाचं साधन म्हणून ते आपल्याला इथं काहीतरी साधन म्हणून या ठिकाणी व्यापाऱ्यामध्ये अं, भाजी बाजार असेल, आठवडे बाजार असेल, या ठिकाणी आपला शेतमाल घेऊन येतात. परंतु नाशिक महानगरपालिकेकडे अं, जे काही अतिक्रमण विभाग असेल त्यांच्याकडनं थोड्याफार प्रमाणामध्ये त्या शेतकऱ्यांवरती आर्थिक असेल, सामाजिक असेल, मानसिक छळवणूक होते. त्याबद्दल आज आम्ही नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना स्वराज्य पक्ष नाशिक जिल्ह्याच्या वतीने उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष केशव मामा गोसावी, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर भाऊ थोरात, त्याचप्रमाणे जिल्हा संपर्क प्रमुख असतील, महानगर प्रमुख असतील, शेतकरी आघाडी असेल, विद्यार्थी आघाडी असेल, महिला आघाडी असेल, या सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ घेऊन आयुक्त साहेबांना शेतकऱ्यांचं गाऱ्हाणं या ठिकाणी मांडलं. शेतकरी प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी धोंडगे काका उप उपस्थित आहेत. त्यांचंही या ठिकाणी अनेक ठिकाणी जो शेतमाल वजन करण्यासाठी जो काटा असतो तो या ठिकाणी अतिक्रमण विभागाने घेऊन गेले होते. थोडक्यात आम्ही आयुक्त महोदयांना काय वस्तुस्थिती आहे ती या ठिकाणी व्यवस्थितपणे समजून सांगितली. आयुक्त साहेबांनी देखील एक सकारात्मक या ठिकाणी आम्हाला संदेश दिला आहे की नक्कीच त्यांच्या वतीने शेतकऱ्यांवर अन्याय न होता त्यांना एक सुरक्षित जागा, काय होतं, जी जागा मिळते तिथं मग कोणीतरी भरेकरी असतील, इतर व्यापारी असतील, ती जागा कब्जा करतात आणि मग शेतकऱ्यांना जागा नाही मिळाली म्हणून शेतकरी रस्त्यावर येतात आणि रस्त्यावर मग अनेक अडचणी येतात, ट्रॉफिक जाम होते, मग तिथे लोक तक्रार करतात, मग अतिक्रमण विभाग येतात आणि आयुक्त त्यांचा माल उचलून नेतात. तर ही कारवाई चुकीची आहे. तुम्हाला कारवाई करायच्या आधी लोकांना प्रबोधन केलं पाहिजे. आता आयुक्त महोदयांना आम्ही तेच सांगितलं की आपल्या वतीनं एक जनप्रबोधन झालं, जे स्क्वॉड येतं त्याच्यामध्ये जर एक दोन माणूस आपण खाली उतरवला आणि त्याच्याकडे छोट्या माईकवर त्यांनी जर प्रबोधन केलं की तुम्ही अशा पद्धतीने बसा किंवा अशा पद्धतीने तुम्ही तुमचं बिहेवियर करा, तर नक्कीच त्याच्यामध्ये फरक पडू शकतो. काय होतं, आपण कारवाई करून मोकळे होतो, परंतु ती कारवाई करण्याची परिस्थिती का निर्माण होती याच्या मागे याच्या तळाशी कोणी जात नाही. म्हणून प्रशासनाला आम्ही या ठिकाणी स्वराज्याच्या वतीने विनंती केली आहे की नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जिथे जिथे आठवडा बाजार असेल, दैनंदिन बाजार असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना हक्काची जागा मिळावी. कारण कृषी प्रधान देश म्हणता म्हणता आज कृषी प्रधान देशच राहिला नाही असं जणू आज वाटायला लागले. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक वाक्य होतं, खबरदार जर शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला जरी हात लावला, परंतु आज देठासकट ती भाजी उपटून टाकण्याचं काम हे प्रशासन आणि शासन करते. म्हणूनच आम्ही अत्यंत नम्रपणे शिष्टमंडळ घेऊन आयुक्त महोदयांना या ठिकाणी हात जोडून विनंती केली. नक्कीच याच्यानंतर पुढे भविष्यामध्ये त्याच्यामध्ये जे काही दुरुस्त्या असतील करायच्या त्या त्यांनी करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. यानंतर.
हे काका आहेत, हे तो काका थोडक्यात या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील. काका, तुम्हाला काय अडचणी आल्या ते सांगा थोडक्यात.
शेतकरी आहे हे कोणार्कनगरला ब- हे बे- आपले जे बसणारे जे व्यापारी आहे ते बसून देत नाही किंवा जे अतिक्रमणची गाडी येते, काटे उचलून नेतात, माल उचलून नेतात. त्याच्यावर बुवा तुम्ही काहीतरी हे केलं पाहिजे किंवा जागा बा शेतकऱ्याला वेगळी दिली पाहिजे बा, असं माझं एक विनंती आहे.